मी रोशन चटर्ती टीव्ही न्यूज मराठी मध्ये सर्वांचे नमस्कार आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानण्यासाठी हा व्हिडिओ मी आहे काल मतदाना दिवशी आपण प्रत्येक जण आपापल्या बुथवर आपापल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे राबला मनाने राबला मला प्रत्येक ठिकाणी येता आलं नाही मी प्रयत्न केला पण जिल्हाभर दौरा करायचा पण काही ठिकाणीच पोहोचू शकलो पण प्रत्येक ठिकाणी जणू का आपण स्वतःच उमेदवार आहात या हिरेरीनं आपण काम करताना दिसला मतदारापर्यंत पोहोचला मतदारांना पर्यंत आणलं त्यांचं मतदान घडून आणलं एवढा तानात सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं मतदान झालं आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या वेग पक्षाचे वेगवेगळ्या विचाराचे वेग होता मात्र माझ्यासाठी माझ्या ह्या लढ्यासाठी जो तुमचाच लढा होता ह्या लढ्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे पुढे आला आपल्यावर बंधनं होती आपल्यावर दबाव होता आपल्यावर दंडूकशाहीचा प्रयत्न केला धमक्या दिल्या गेल्या तरी तुम्ही ठाम राहिला कुठल्याही आमिषाला बळी पडला नाही मी तुम्हाला आश्वस्त करतो की प्रत्येक तुमच्या अडचणीत काही झालं तरी मी तुमच्या मागे ठामपणे उभा आहे आणि उभा राहीन तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळेच हा विजय माझा सुकर होणार आहे वेगवेगळ्या राजकीय नेत्यांची मनाची इच्छा माझ्या बाजूने होती ते येऊ शकले नाही पण त्यांनीही आपल्या आपल्या पद्धतीनं मला खूप प्रेम दिलं मला आशीर्वाद दिला आणि म्हणून हा निवडणुकीचा काळ आपल्याला सोपा गेला येणाऱ्या काळात त्या सर्वांचे निश्चितच आपण आभार वैयक्तिक मी मानणार आहे एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मीडिया पत्रकार मीडियाने सुद्धा माझी बाजू अत्यंत चांगले उचलून धरली आणि त्यामुळे जिल्ह्याला कळलं की काय चालले आणि ह्या जिल्ह्यात कसा अन्याय होतोय आणि त्यामुळे जनता ह्या अन्यायाविरोधात उठून उभारली पत्रकार त्यांच्यावर खूप दडपण असतात त्यांनी सुद्धा खरी बाजू वस्तुनिष्ठ बाजू ही लोकांपुढे नेली आणि म्हणून लोकांना वस्तुस्थिती कळली त्यामुळे पुन्हा एकदा सर्व घटकांचा आज काल मतदान झालेल्या दिवसाचा मुळे आज मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो येणारा निकाल आपल्यासाठी चांगला असणार आहे निकालापर्यंत आपण सगळे वाट पाहूया आणि मग जल्लोष करूया नमस्कार पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका